नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अथर्व Reva च्या रूममध्ये येतो आणि Reva ला घाबरवत तो म्हणत असतो की तुझ्या आईला अरेस्ट करण्यासाठी कोणी सांगितले? तर मी, म्हणजे माझ्या सांगण्यावरून ईडीने तुझ्या आईला अरेस्ट केले. तर Reva खूप घाबरते आणि रडतच म्हणते की म्हणजे माझ्या मम्माला तू? तर अथर्व म्हणतो की अगं मी नाही, तर तुझ्या आईला पोलिसांनी अरेस्ट केले, मी फक्त टिप्स दिली आणि बेबी हे सर्व तुझ्यासाठी केले, नाहीतर या लोकांनी तुला घराच्या बाहेर जाण्यासाठी सांगितले असते आणि मी ते होऊन देईल का? खरंच माझी खूप गोड बेबी म्हणून Reva चा तो किससुद्धा घेतो. Reva ला मात्र खूप असा त्रास होत असतो. अथर्व अगदी खुश होऊन म्हणतो की Reva, तू या घरातून आता तेव्हाच बाहेर जाशील जेव्हा या घराची बर्बादी होईल. यामध्ये फायदासुद्धा आपलाच आहे. विचार मग कसा? Reva घाबरतच विचारते की कसा? तेव्हा अथर्व म्हणतो की मम्माला ईडीने अरेस्ट केले आणि या घराची बर्बादी झाली असेल, मग माझा बेबी जाणार कुठे? माझ्याच जवळ येणार ना, येणार ना? Reva नाही म्हणत मान डोलावत असते आणि खूप रडत असते. तर अथर्व म्हणतो की अगं हो म्हणावे आणि Reva च्या गालगुच्छ धरतो. Reva आणखीनच रडत असते. नंतर इकडे सीमा, Rama आणि जान्हवी रूममध्ये गप्पा करत असतात. आरतीच्या ढोळ्याच्या कार्यक्रमाची त्यांना तयारी करायची असते. तर सीमा म्हणते की हो, आत्तापर्यंत तिने खूप त्रास सहन केला, तिच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण तर यायलाच हवे. Rama म्हणते की मी काय म्हणते की आपण तो चंद्र वगैरे करायचा का, त्यात आरती वहिनींना बसून त्यांचे फोटोसुद्धा काढूयात. जान्हवी म्हणते की खरंच Rama, खूप मस्त आयडिया आहे, आपण सगळं करूयात. Rama म्हणते की मी यांना सांगते, रविवार पेठेमध्ये सर्व काही होलसेलमध्ये मिळते, ते आणतीन. जान्हवी म्हणते की what, seriously रविवार पेठ? नको बाबा, त्या रविवार पेठेचं नाव जरी ऐकले तर अंगावर काटा येतो, एवढी गर्दी असते आई तिकडे. तर सीमा म्हणते की अगं जानू. जान्हवी म्हणते की आई तिकडे सायकल चालवण्यासाठी सुद्धा जागा नसते. Rama म्हणते की पण जगात भारी गोष्टी तिकडे मिळतात, एकदा आपण दोघी जाऊयात, तुम्हाला तिथे शॉपिंग करण्यासाठी खूप आवडेल. सीमा म्हणते की पुरे झाले आता, येथेच तुम्ही गप्पा मारत बसणार का? आपल्याला अगोदरच वेळ कमी आणि खूप काम करायची. इतक्या दिवसानंतर घरामध्ये आनंद आला, मग आपण सुद्धा मजा करूयात. सीमा म्हणते की ह्या अथर्वने त्या Reva ची बरोबर पाचारण बसवली. Rama म्हणते की दोघेही सुद्धा एकाच माळीचे मणी आहे. तर जान्हवी म्हणते की एक मिनिट, पाचावर धारण बसवायची म्हणजे नेमकं काय म्हणायचे? तेव्हा सीमा म्हणते की पाचावर धारण बसायचे हे वेगळं आणि एकाच माळीचे मणी हे वेगळे. तेव्हा Rama म्हणते की म्हणजे दोघेही वाईट आहे. जान्हवी म्हणते की असे सोपे बोलत जा, म्हणजे मला समजवायला जरा वेळ लागतो. नाही म्हणजे तो अथर्व वाईट आहे असे तुला म्हणायचे का? पण मला तसे वाटत नाही. तर सीमा म्हणते की मी हिला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, त्या Reva चं नको ऐकू बाई, तू काही वाटेल ते येऊन सांगत असते. आता तुझ्या विजयाचा सोहळा तू आनंद घे. घरामध्ये इतके आनंदाचे दिवस आले, मग त्यामध्ये सहभागी हो Rama बाळा. आणि आता आरतीचे झाल्यानंतर हिचीच वेळ आहे.
जान्हवी म्हणते की काय गं Rama? तेव्हा सीमा म्हणते की म्हणून सांगते की संसाराकडे लक्ष दे बाळा, आता तुझे पुढचे स्वप्न बघण्याचे दिवस सुरू झाले. तेव्हा Rama थोडीशी लाजते आणि विचार करते, आई माझे संसारातच लक्ष आहे, परंतु तोच अथर्व माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतोय. कसे समजावू मी तुम्हाला, मी जे सांगते ते तुम्हाला पटत नाही. एक जरी पुरावा माझ्याजवळ असता तरी अथर्वाचा खोटेपणा मला सिद्ध करता आला असता. तेवढ्यात आनंद एक चंद्रकोर बनवून घेऊन येतो आणि ते सर्व बघून त्या तिघीसुद्धा खूप खुश होतात. तर आनंद खुश होऊन म्हणतो की चंद्रकोर मी स्वतः बनवली. जान्हवी म्हणते की वाव बेबी, आम्ही याचाच विचार करत होतो, Akshay ला सांगणार होतो आम्ही ही घेऊन येण्यासाठी, खरंच किती छान आहे रे. सीमा म्हणते की खरंच खूप मस्त आहे. तर आनंद म्हणतो की thank you आई. तर जान्हवी Rama ला विचारते की काय Rama, आवडले का? तेव्हा Rama खूपच लाजते आणि सीमाच्या बोलण्याचा विचार करून खूपच हसत असते. तेव्हा Rama ला तिला सुद्धा तिचे डोहाळे जेवण असल्याचे स्वप्न दिसते आणि त्या क्षणामध्ये ती हरून जाते. तेव्हा त्या स्वप्नात Akshay Rama ला विचारतो की काय हवे माझ्या बाळाला? तर Rama खुशून म्हणते की कैरी. आणि Rama ही आपल्या डोहाळ्याच्या कार्यक्रमासाठी खूप छान अशी नटलेली असते. तेव्हा Akshay प्रेमाने Rama ला कैरी भरवतो आणि आणखीन काय हवं असे विचारतो. तर Rama आपल्या बाळाला विचारते. तर Rama म्हणते की आईस्क्रीम, आणि ते सुद्धा ते पेरूचं ज्यामध्ये मसाला भरलेला असतो ते. तेव्हा Akshay मस्त अशी आईस्क्रीम Rama ला भरवतो आणि आणखीन काय हवं असे विचारतो. तर Rama म्हणते की लाड. Akshay म्हणतो की पुरे आता, फार जर लाड केले तर बाळ शेपारेल. Rama लगेच रुसते. तर Akshay विचारतो की पण तू का रुसते? तेव्हा Akshay Rama ला त्या चंद्रकोरमध्ये बसवतो आणि Rama खरंच thank you, कारण तुम्हाला आयुष्यातील खरंच खूप मोठं सुख देणार, मी बाबा होणार म्हणून Akshay खूप खुश असतो. तेव्हा Rama खुश होऊन म्हणते की मी आई, आणि दोघे एकमेकांकडे खूप रोमॅन्टिक होऊन बघत असतात. आणि तेव्हा Rama ही स्वप्नातून बाहेर येते. तर जान्हवी विचारत असते की काय गं Rama, तुला कुठले हवे? तर Rama चे लक्ष नसते. तर जान्हवी तिला खुणावते की आई काय Rama, कुठल्या धुंदीत आहे तू, आणि आईंनी सांगितलेले खूप मनावर घेतले ना तू? आनंद विचारतो की काय नक्की काय मनावर घेतले? सीमा म्हणते की म्हणजे आरतीचे डोहाळे जेवण झाल्यानंतर Rama चीच वेळ आहे. तेव्हा आनंदला हसू येते आणि नक्की Rama तू मनावर घे बरं का. जान्हवी विचारते की Rama खरे सांग की तू डोहाळे जेवणाचे स्वप्न बघत होतीस ना? तेव्हा Rama लाजते आणि जान्हवीताई काहीतरीच तुमचं म्हणून लगेच तेथे लाजतच निघून जाते. त्यानंतर इकडे पार्वती आजी रूममध्ये आपल्या काही मैत्रिणींना इन्व्हाइट करत असते आणि फार काही गाजावाजा नाही करायचा, तुला माहिती आहे की आरतीचे कसे मागच्या वेळेस. तेवढ्यात तिथे अभि येतो. फोन ठेवल्यानंतर अभि विचारतो की आजी, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे. तर पार्वती आजी म्हणते की तिकडे डोहाळे जेवणाची आरतीची तयारी चालली, सर्वजण भाग घेतले, काय करायचे काय नाही, तू सुद्धा त्यामध्ये भाग घे. तेव्हा अभि म्हणतो की मला त्याच्याबद्दलच बोलायचे, आपण हे सर्व होल्ड ऑफ नाही करू शकत का? कारण कालच आपल्या घरामध्ये Reva बाबतीत हे असे घडले, मग आपण ते सर्व होत असताना डोहाळे जेवण कसे करायचे? आणि तेवढ्यात आरती दरवाजात येते आणि हे सर्व ऐकत असते. अभि म्हणत असतो की आपण डोहाळ्या जेवणाचं जे काही प्लॅनिंग करतो म्हणजे घाई करतो असे वाटत नाही का तुला? तेव्हा पार्वती आजी म्हणते की अभिषेक, Reva आजारी होते ते सुद्धा काल, आणि Reva आपली कोण लागते? कोणीच नाही. तर अभि म्हणतो की माणुसकी म्हणून आपण, तर आजी म्हणते की माणुसकी म्हणून जेवढे करायचे ते तेवढे तिच्यासाठी आपण केलेत, दुर्लक्ष नाही केले, मग आराम करीतीन आत्ता ती, मग करून देत, तिच्यासाठी आपण आपल्या घरातील कार्य का थांबवायचे? तेव्हा अभि म्हणतो की आजी, तू रेवाबद्दल हे सर्व काय बोलतेस हल्ली? तेव्हा आजी म्हणते की तुला काय म्हणायचे हे मला समजले आणि माझीच इच्छा होती की Reva या घरची सून व्हावी, नाही शक्य झाले मग त्यात काय, आणि पुढे होईन हे कशावरून? आणि जरी झाली असती तरी आपण तिच्या घरामध्ये इतके तिचे लाड झाले नसते इतके आपल्या घरामध्ये केले होते. मग तिच्यापेक्षा आपण आता आपल्या घरातील माणसांकडे लक्ष द्यायला हवे याची वेळ आता आली. आपण म्हणण्यापेक्षा तूच, कारण तूच बाबा होणार, तुझ्या प्रायोरिटीज काय असायला हवे याचा विचार कर, उगाच खोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालू नकोस. तेव्हा अभि म्हणतो की अजून काही? तर पार्वती आजी म्हणते की अजून काही म्हणजे? तर अभि म्हणतो अजून काही असेल तर ते सुद्धा सांग. लहानपणापासून तेच चालत आले की तू सांगितले मी फॉलो केले आणि आत्तासुद्धा तेच करतो. अभि म्हणतो की जे काही तू सांगते तेच मी आता इथून पुढे ऐकेन आणि एक गोष्ट खरी की मला आता आरतीबरोबर काही सेलिब्रेट करूशीच वाटत नाही. तर ते ऐकून आरतीला आणखीनच धक्का बसतो. अभि सांगू लागतो की ह्या प्रेग्नेन्सीनंतर ती खूप बदलली, खूप विचित्र वागते, आरती खरंच बदलली. तर ते ऐकून आरतीच्या डोळ्यामध्ये पाणी येते. त्यानंतर इकडे Akshay काही फुलांची टोपली घेऊन येतो आणि रमाला आवाज देतो की सुईदोरा दे. तर Rama म्हणते की आओ, ही फुलं कशाला आणलीत? तेव्हा Akshay म्हणतो की काय डेकोरेशनसाठी. तर Rama डोक्याला हात लावते आणि म्हणते की ही फुलं नको होती, निशिगंधाची फुलं लागत होती. Akshay म्हणतो की अगं मग स्पेसिफिक तसे सांगायचे होते, तू तर फक्त नुसते फुलं घेऊन या इतकेच सांगितले, पण आता याचे काय करू? तर Rama म्हणते की ठीक आहे, आणले तर द्या आणि तुम्ही निशिगंधाची फुलं घेऊन या. तेव्हा Akshay जातो. तर Rama पुन्हा आहो असा आवाज देते. तर Akshay पुन्हा मागे येतो. तर Rama म्हणते की आहो, निशिगंधाची फुलं तर आणाच, परंतु त्याबरोबर जुई आणि मोगऱ्याचे गजरे सुद्धा घेऊन या, चाफ्याचे सुद्धा फुलं घेऊन यात, कारण आरती वहिनींना ते खूप आवडतात. तेव्हा Akshay बोटावर मोजत की जाई जुई मोगरा चाफा असे म्हणत बाहेर जातो. तर Rama पुन्हा आवाज देते. Akshay पुन्हा मागे येतो. तर Rama म्हणते, अहो मी तुम्हाला काय म्हणते की त्या चमकीच्या टिकल्या असतात ना, त्या घेऊन या, मला खूप आवडतात, मला त्या सजावटीवर चिटकवायच्यात. तेव्हा Akshay म्हणतो की थांब मी लिहून घेतो, नाहीतर मी सर्व विसरून जाईल. आणि विचारतो की झाली का लिस्ट, आता काही राहिले तर नाही? Rama म्हणते की नाही, जा आता. तेव्हा Akshay बाहेर जातो. तर रमाच्या पुन्हा काहीतरी लक्षात येते आणि पुन्हा ती आहो असे जोरात ओरडते. Rama म्हणते की थांबा, मीच विसरले आणि मीच तुम्हाला आता लिहून देते. तेव्हा Rama पुन्हा यादी करते की हळकुंड, विड्याची पानं वगैरे सर्व काही. तेव्हा Akshay म्हणतो की एक मिनिट, विड्याची पानं तर घरामध्ये पूजा नाही. Rama म्हणते की अहो पूजा नाही, परंतु आपण त्यांच्यासाठी काहीतरी करायला तर हवे ना, म्हणजे ते हळकुंड हातामध्ये बांधायचे असते, हिरवी साडी, खण वगैरे सर्व द्यायचे असते, ते तर करूयात. मग आता उन्हाळा चालू आहे, मग कैरीचे सीझन सुरू आहे, म्हणून सांगितले की कैरी घेऊन या, लिंबू घेऊन या, आवळेसुद्धा घेऊन या. बायकांना नाही का विशिष्ट प्रकारचे डोहाळे लागतात आणि आरती वहिनींना सुरुवातीपासूनच आंबट खावेसे वाटते, म्हणून तुम्हाला ह्या कैऱ्या आणण्यासाठी सांगितल्यात. आणि एक वाळासुद्धा घेऊन या आणि एक वाळा आपण माठामध्ये टाकूया, वाळ्याचे अत्तरसुद्धा. तेव्हा अजून एक गोष्ट मी तुम्हाला सुचवते, कैरीचं सीझन सुरू आहे त्यामुळे आपण कैरीचा पन्हा, कैरीची डाळ आणि आपला मुरंबा हे सर्व करूयात आरती वहिनींच्या डोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांसाठी. तर ते ऐकून Akshay अगदी खुश होऊन बेस्ट, मस्त आयडिया आहे असे म्हणतो. तुझ्या हातचा मुरंबा तर घरात सर्वांना आवडेलच, आरती वहिनीला सुद्धा खूपच. आरती वहिनी तुझ्या हातचा मुरंबा खाऊन नक्की वेडी होणार, देऊयात आपण तिला नक्की आपल्या प्रेमाचा मुरंबा. तेव्हा Rama अक्षयच्या हातात यादी देते. तर Akshay विचारतो की आता काही राहिले तर नाही ना? Rama म्हणते की राहिले तर मी तुम्हाला मेसेज करते. तेव्हा Rama पुन्हा त्या डोहळ्या जेवणच्या म्हणजे तिच्या स्वतःच्या स्वप्नामध्ये हरून जाते. तर Akshay पुन्हा मागे येतो आणि ऐ म्हणजे रमाला तो पुन्हा खुणावतो. तेव्हा अथर्व पायऱ्यावरून खाली येत असतो आणि Rama अक्षयचे बोलणे तो चोरून ऐकतो. Akshay रमाला विचारतो की काय गं, कुठे हरवलीस? तेव्हा Rama म्हणते की मी असा विचार करत होते की हा दिवस माझ्या आयुष्यामध्ये कधी येईल. Akshay म्हणतो की कोणता गं? आणि रमाच्या अगदी जवळ येऊन म्हणतो की डोहळ्या जेवणाचा का? तेव्हा Rama आणखीनच लाजते. तर अथर्व हे सर्व बघतो. Rama लाजते म्हणून अक्षयला खूप आनंद होतो आणि काय Rama लाजतेस? तेव्हा Akshay एक फूल घेतो आणि त्या फुलाच्या पाकळ्या करून रमाच्या अंगावर टाकतो. Rama म्हणते की अहो काय करता? तेव्हा हे सर्व बघून अथर्व म्हणतो की I C, परत हे एकमेकांशी गुलुगुलू करायला लागलेत, काही हरकत नाही, आपण परत भांडण लावूयात, यांच्या प्रेमाचे गुलाब हे कुस्करून टाकूयात, विस्कटून टाकेन यांच्या डोळ्यातील जबाब, नाही यांच्या प्रेमाची वाट लावली तर नाव नाही सांगणार ए जनाब. त्यानंतर Rama आणि जान्हवी, सीमा आरतीला खूप छान तयार करतात आणि म्हणत असतात की खरंच आरती तू खूप सुंदर दिसतेस. तेव्हा मात्र आरती अभिच्या बोलण्याने खूप नाराज असते आणि नाही नको मला हे सर्व नकोय असे बोलून ते काढण्याचा प्रयत्न करत असते. आरती म्हणते की मला खरंच खूप गरम होते, हे प्लीज काढा. Rama म्हणते की अहो आरती वहिनी हे काय करता? तर आरती म्हणते की खरंच हे टाईट ब्लाऊज साडी वगैरे खरंच खूप मला गुदमरते. सीमा म्हणते की अगं तुझे डोहाळे जेवण आहे मग बाळा हे सर्व करावे लागते. तेव्हा आरती आपलं सर्व तो काही शृंगार काढून घेते आणि नकोय खरंच मला हे सर्व. जान्हवी म्हणते की अगं ही अशी काय वागतेस? तेव्हा आरती रडत विचारते की मोठी आई मला हेच कळत नाही, मी प्रेग्नेंट आहे तरी अभि, मोठी आई मला कळतच नाही, ह्या अभिचे माझ्याकडे लक्षच नाही. मी कशासाठी तयार होते, अभिसाठी आणि माझ्या होणाऱ्या बाळासाठीच ना, तरीसुद्धा त्याचे माझ्याकडे लक्ष नाही. एकतर मला किती त्रास होतो, घाम येतो, इतकी गरमी आहे, मी खरंच छान दिसत नाही, त्यामुळे तो माझ्याकडे नाही बघणार. म्हणून आरती पुन्हा ते काढण्याचा प्रयत्न करत असते. सीमा म्हणत असते की अगं असे काय करते, तुटेल ते, तरीसुद्धा आरती कुणाचे ऐकत नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं मी म्हणते की एसीचं टेम्परेचर मी कमी करते, मग कूलिंग झाल्यानंतर तुला खूप छान वाटायला लागेल. आरती म्हणते की तुम्ही सर्वजणी बाहेर जा, मला एकटीला राहून द्यात. Rama म्हणते की आरती वहिनी ऐकून तरी घ्या मी काय सांगते. तर आरती पुन्हा जोराने ओरडते, मी तुम्हाला सांगितले ना जा. तर आरतीचा तो स्वभाव पाहून सर्वांना आणखीनच धक्का बसतो. आरती जोराने म्हणते की मला हे सर्व नाही सहन होत, तुम्ही जा अगोदर येथून. म्हणून Rama, सीमा आणि जान्हवी ह्या बाहेर जातात. म्हणजे आरती जबरदस्तीने त्यांना बाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते. मी सांगितले ना मला ही सर्व सहन होत नाही. आणि आतून म्हणते की कशाला इतका घाट घालता, काही अर्थ नाही या सर्वाचा. तेव्हा जान्हवी म्हणते की आई माझे डोळे जेवण होते तेव्हा खरंच मी किती आनंदी होते, मी किती छान रेडी झाले होते आणि खरंच मला खूप मज्जा येत होते. आरती हे सर्व ऐकत असते. मी किती एन्जॉय केले होते, परंतु आरती असे का वागत असेल? तेव्हा Rama, सीमा आणि जान्हवी यांना खूप वाईट वाटते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama आपल्या ढोवळ्या जीवनाचे स्वप्न बघत असते आणि Akshay ला सांगत असते की आपलं बाळ असे हुशार, शांत, विनोदी बुद्धी असेल, तुमच्यासारखे चिडकं रुसकोंबडा असेल. तर Akshay म्हणतो की मी रुसकोंबडा की काय, माझं जाऊन दे ग, आपलं बाळ जर उद्या असे रुसले प्रेमाने जमून घेणार नाही का बाळाला, म्हणून रडण्याचे थोडेसे नाटक करतो. तर Rama अगदी खुश होऊन म्हणते की बाळ जर रुसले ना मग लगेच ती Akshay चा किस घेते आणि असा किस करेल असे Akshay ला सांगते. तर Akshay अगदी खुश होतो आणि रमासुद्धा खूप लाजते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.